मुंबई, स्वप्नांचं शहर, एक्साइटिंग नाईट लाईफ, थिरकणारे तरुण. पण या चकचकीत दुनियेत वावरतोय एक धोकादायक शत्रू, तो म्हणजे नशा. एका गोळीने, एका पेयाने, गांजा आणि इतर अंमली पदार्थांनी लाखो युवकांचं आयुष्य अंधारात जातंय, बर्बाद होतंय. यावर आम्ही एक डिटेल्ड व्हिडिओ देखील बनवलाय, तो नक्की पहा. डोपामाइनच्या मागे धावणारी ही पिढी आपलं स्वप्न, उद्देश हरवते. पण आशा आहे ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नशामुक्त महाराष्ट्राचे व्हिजन.
एकच गोष्ट भारताला पराजित करू शकते, ती म्हणजे ड्रग्ज. जर आमचा युवा हा नशामुक्त असला, ड्रगमुक्त असला, तर भारतावर कुठलंही आक्रमण या ठिकाणी चालू शकणार नाही, भारताला कोणी पराजित करू शकणार नाही. पण आमच्या युवाला या ठिकाणी जर आतून पोकळ करून टाकलं तर मात्र या देशाचं भविष्य असणार नाही. आणि म्हणूनच आपण ही थीम घेतलेली आहे, नशामुक्त भारत, नशामुक्त मुंबई, नशामुक्त महाराष्ट्र.
नुकताच झालेल्या नमो युवा रनमध्ये 7000 मुंबईकरांनी सहभाग घेतला. देवेंद्र फडणवीस यांनी मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवला. खासदार आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष तेजस्वी सूर्या आणि या रनचे ब्रँड अँबॅसेडर मिलिंद सोमण, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ एकत्र आले. ते नशामुक्त भारताचा संदेश देत. NaMo Yuva Run सोबतच स्ट्रीट रेसिंग, लिओनेल मेस्सीचं मुंबईत आगमन हे सगळं सरकार युवकांसाठी राबवतंय, तर ते नशेपासून दूर ठेवण्यासाठी. पण तरीही का वाढतोय नशा? सरकार काय करतंय? आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नशामुक्त महाराष्ट्राचं स्वप्न होणार का साकार? जाणून घ्या या खास व्हिडिओत. नमस्कार, मी रिया, मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपलं स्वागत करते. एका 18 वर्षाचा तरुण राहुल, कॉलेजमधील टॉपर असणारा, परंतु अभ्यासाचा ताण, मित्रांचा दबाव आणि सोशल मीडियावर दिसणारे परफेक्ट लाईफ या सगळ्यामुळे तो म्हणतो, मला फक्त थोडं रिलॅक्स व्हायचं होतं. एका पार्टीत मित्रांनी दिलेला एक ड्रॅग आणि मग काय, सगळंच बदललं. आज राहुलच्या आयुष्यातला उद्देश कुठेतरी विरला, जबाबदारीही विसरला. तो डोपामाइनच्या शोधात हरवलाय, त्या क्षणिक आनंदाच्या मागे धावत ज्याने त्याला वास्तवापासून दूर नेलं. हे झालं फक्त आणि फक्त त्या एका ड्रॅगमुळे. मित्रांनो, नशेचा हा धोका फक्त रस्त्यांपुरता मर्यादित नाही, तो पोहोचलाय ग्लॅमरस बॉलिवूडपर्यंत.
आठवतंय का आर्यन खान प्रकरण? 2021मध्ये NCBने त्याला ड्रग प्रकरणात अटक केली, पण नंतर काय, पुराव्याअभावी त्याची सुटका झाली. यामुळे NCBवर एक प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आणि आता तर काय, चक्क आर्यन खानच्या कॉन्ट्रोवर्शियल वेबसिरीजच्या माध्यमातून अगदी त्यांनी त्याची मस्करी केली आहे. बॉलिवूडच्या चमकदार दुनियेत ड्रग्जचं सावट आहे आणि यामुळे तरुण चुकीच्या मार्गाला लागतात हे काही नवल नाही. पण यावर उपाय काय? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. नशा ही फक्त एका काळापुरती मर्यादित नाही, खरं तर ती युवकांच्या स्वप्नांचा भस्मासूर आहे. विशेषतः महाराष्ट्रात मुंबईसारख्या शहरात, जिथे फास्ट लाईफस्टाईल, ताणतणाव, अभ्यासाचा दबाव, नोकरीची स्पर्धा, कुटुंबाच्या अपेक्षा यामुळे तरुण वेगळ्याच समस्येच्या जाळ्यात अडकतोय. क्लबिंग, अल्कोहोल, ड्रग्ज हे सगळं फन म्हणून सुरू होतं, पण त्याचा शेवट मात्र आयुष्य उद्ध्वस्त होण्यात होतो. आकडेवारी बघूया. महाराष्ट्रात 14 ते 25 वयोगटातील 10% पेक्षा जास्त युवक नशेच्या जाळ्यात सापडले आहेत. त्यामुळे ही फक्त वैयक्तिक समस्या नाही, तर महाराष्ट्राचं भवितव्यच धोक्यात आणणारी समस्या आहे. नशा का वाढतोय? कारण इन्स्टंट डोपामाइन म्हणजेच इन्स्टंट किक, मेंदूला क्षणिक आनंद देणारं रसायन. Social media, gaming, parties, drugs हे तात्पुरतं सुख देतं, पण खरं सुख ते ध्येय, जबाबदारी आणि मेहनतीत आहे. नशा हे सगळं हिरावतो. समाजाला, विशेषतः मुंबईसारख्या शहराला ही हरवलेली पिढी परवडणार नाही. प्रश्न आहे, मग यासाठी सरकार काय करते? आता ड्रग्ज व्यतिरिक्त डोपामाइन मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे खेळ, आणि सर्वात सोपा आणि अफोर्डेबल खेळ म्हणजे धावणे, रनिंग. तुम्हाला धावण्याचे फायदे माहिती आहेत का? एकतर धावायला कोणतेही पैसे नाही लागत, मेंटल हेल्थचे अनेक फायदे मिळतात, स्ट्रेस, अँझायटीपासून सुटका मिळते आणि चांगल्या मूडला देखील प्रोत्साहन मिळते. यासाठीच 21 सप्टेंबर 2025 रोजी नमो युवा रनने वरळीच्या कोस्टल रोड प्रॉमेनादवर खेलो इंडिया आणि फिट इंडियासोबत भारतीय जनता युवा मोर्चा आयोजित केलेली ही धाव ऐतिहासिक होती. 7,000हून अधिक मुंबईकरांनी भाग घेतला, नशामुक्त भारताचा संदेश देत. tajinder singh tiwana यांच्या संकल्पनेतून हा इव्हेंट मोफत होता. टी शर्ट, मेडल, प्रमाणपत्र, बक्षिसं सगळं मिळालं. मिलिंद सोमण, अशोक सराफ, तेजस्वी सूर्या, मंगल प्रभात लोढा यासारख्या मान्यवरांनी उपस्थिती लावली.
ही फक्त धाव नव्हती, ही होती एक चळवळ, फिटनेस, राष्ट्रवाद आणि नशामुक्त जीवनाचा संदेश. खरं तर पाहायला गेलं तर मुख्यमंत्र्यांना सकाळी उठून मॅरेथॉनमध्ये सहभाग दाखवून हे सगळं करायची काहीच गरज नव्हती. तरीही आउट ऑफ the way जाऊन एका ड्रग फ्री मुंबईच्या विजनसाठी युवकांना प्रोत्साहन द्यायला ते तिथे गेले. आता ड्रग फ्री राज्यासाठी इनिशिएटिव्ह फक्त धावण्यापुरतं मर्यादित नाही. याशिवाय इतर उपक्रम, जैन साध्वींच्या अनुव्रत डिजिटल डिटॉक्स आणि मेडिटेट टू एलिव्हेट उपक्रमांना सरकारचं समर्थन आहेच. राष्ट्रीय स्तरावर NAPDDR आणि नशामुक्त भारत अभियान म्हणजेच NMBA महाराष्ट्रातील 32 जिल्ह्यात सक्रिय, ज्यात जागरूकता, उपचार आणि रिहॅबवर भर दिलं जातोय. नशेविरुद्ध लढा फक्त सरकारचा नाहीये, तो आपल्या सगळ्यांचा आहे. समाज, सरकार आणि स्वयंसेवी संस्था एकत्र येत आहेत. युवा केंद्रित मॉडर्न इनिशिएटिव्ह म्हणजेच डिसेंबर 2025मध्ये नवी मुंबईत पहिली FIA grade street racing circuit सुरू होणार आहे. RPPL आणि NMMCचं MOU गाठून देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा देखील केली आहे. आता हे युवकांना इंजिनिअरिंग आणि स्पोर्ट्सकडे आकर्षित करेल, ज्याने ते नशेपासून दूर राहतील. लिओनेल मेस्सी डिसेंबरमध्ये मुंबईत येतोय. 14 डिसेंबरला गोट टूर अंतर्गत अंडर 14 युवकांसोबत मेस्सी खेळणार आणि त्यांना प्रशिक्षण देणार. हे आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रशिक्षण महाराष्ट्राच्या युवकांना नक्की मिळेल, असं फडणवीसांचं म्हणणं आहे. आणि आनंदाची बातमी अशी आहे की फुटबॉलसाठी पहिल्यांदाच कोणीतरी एवढं केलंय. सरकारचं नशामुक्त भारत अभियान, जिथे युवक मजबूत होणार आहे, एक जबाबदार नागरिक बनणार आहे. राहुल सारख्या लाखो तरुणांना परत आणूया. आजच संकल्प करूया, से नो टू ड्रग्ज खऱ्या अर्थाने म्हणूया. NaMo Yuva Run सारख्या उपक्रमात सहभागी होऊ, कारण नशामुक्त भारत हे आपलं स्वप्न आहे आणि ते साकार करण्यासाठी Marathi Mood सोबत राहा, प्रेरणा घ्या आणि बदल घडवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.